गणपती बाप्पा, जय श्रीराम, सत्यनारायण. आई चरणी पाहतो की ह्या चतुर्शिवाची आई आहेस. आतापर्यंत माझ्या माहिती जे जे तुझ्याकडे साकडं आम्ही घातलो, ज्या ज्या मागण्या आम्ही तुझ्याकडे केल्या, त्या त्या तू पूर्ण केलीस तुझ्या लेकरासाठी, शिंदे साहेबांसाठी. आणि आज ह्याच ठिकाणी तुझ्या चरणाजवळ तू नवरात्र बसलेली आहेस. नवरात्र उत्सव तुझा चालू आहे, आजचा दुसरा दिवस. जाधव साहेब, purushottam Jadhav साहेब एवढ्या लांबून, अजून तारीख सुद्धा जाहीर झाली नाही, काही नाही, तास साहेबांची चळवळ चालू आहे आणि एवढी तारीख लांब असताना सुद्धा एवढ्या लवकर तुझ्या चरणाजवळ आले. तुझ्या भेटीसाठी कशासाठी आले असतील हे तुला मी सांगतो. मी सांगण्यापूर्वी तुला माहितीच आहे, जाधव साहेब आपल्या शिंदे साहेबांचे उमेदवार आहेत. आपल्या शिंदे साहेबांचे, आपल्या युती सरकारचे उमेदवार जाधव साहेब आहेत. पाठीमागच्या काही गोष्टी आमच्या अंतःकरणामध्ये आहेत, त्या मी सांगत नाही, त्यानंतर साहेब आल्यानंतर मी सगळं सांगणार आहे. मला एकच म्हणायचं आहे, तुझ्या चरणावर मी माझं शिर अर्पण करून तुझ्या चरणावर मी लीन होऊन तुला आग्रहाची विनंती करतोय. आतापर्यंत ज्या ज्या विनंत्या केल्या त्या त्या विनंतीला तू मान दिलेला आहेस आणि सगळ्या गोष्टीचा आपल्या शिंदे साहेबांच्या नावाचा उच्चार केलेला आहे, जय जयकार केलेला आहे. म्हणजे थोडक्यात असंच आपले शिंदे साहेबच तुझ्या समोर उभे आहे. शिंदे साहेबांचा, जाधव साहेब हे शिंदे साहेबांचे उमेदवार आहेत, शिंदे साहेबांनी उभे केलेले. आमचं सर्वांचं असं म्हणणं आहे, आता तारीख विधानसभेची डिक्लेअर होईल, झाली नाही पण होईल, पण साहेबांची चळवळ चालू आहे, त्यांच्या चळवळीला तू ताकद दे, बळ दे. आणि जिथे साहेब उभे आहेत, उभे राहतील जाधव साहेब, तिथं तू स्वतः चालत जा. आणि जेवढा साहेबांचा मतदारसंघ आहे, प्रत्येकाच्या घराघरात जा, प्रत्येक लाभार्थ्याला, प्रत्येक मतदाराच्या कानात जाऊन तुझा मंत्र सांग. असा सांग प्रत्येक व्यक्तीला की आता जे मतदान करायचे ह्या विधानसभेला, ते मतदान असं करायचे, धनुष्यबाण चिन्ह मिळालेलं सन्मानानं साहेबांनी कष्टाने चिन्ह मिळवलेलं आहे, मेहनतीनं, युक्तीनं, ताकदीनं मिळवलेलं चिन्ह आहे. त्या धनुष्यबाण चिन्हाचा आपल्याला विजय करायचा म्हणजे आपल्या जाधव साहेबांचा विजय करायचा, म्हणजे आपल्या शिंदे साहेबांचा विजय करायचा आहे. सगळ्या मतदारांना घरोघर गल्ली बोळात सगळ्यांना जाऊन सांग या तालुक्यामध्ये की आपल्याला जाधव साहेबांना आणि या धनुष्यबाण चिन्हाला मतदान करायचे. विरोधकांनी किती काही करू दे, पण एकदा तू लक्ष टाकलंस, एकदा तू जाधव साहेबांच्या पुढे लागलीस ना, सगळे झोपून जातील. सगळ्यांना आतापर्यंत झोपले, सगळे झोपून जातील. एवढ्या आमच्या शब्दाला मान दे आई, आमच्या वचनाला कान दे. आणि हे मतदान झाल्यानंतर, मतदान काउंटिंग झाल्यानंतर, जाधव साहेबांचा विजय झाल्यानंतर आता आले ते ना वाजत गाजत, असंच तुझ्या भेटीसाठी येतील, असंच तुझ्या भेटीसाठी येतील, तुझ्या दर्शनासाठी येतील. न विसरताना मी सांगतोय, पण जाधव साहेबांचा असा विजय झाला पाहिजे की अतिशय फार मोठा विजय झाला, मोठ्या लीडने विजय झाला पाहिजे. आतापर्यंत या तालुक्यात कुठला आमदार निवडून अशा प्रचंड बहुमतांनी नव्हता आला आणि आला नाही, अशा प्रचंड बहुमतांनी जाधव साहेबांचा विजय झाला पाहिजे, एवढीच आमच्या आग्रहाची विनंती. आमच्या विनंतीला मान दे आणि जाधव साहेब म्हणजे तुझं लेकरू, तुझ्या लेकरासाठी ही कामगिरी पूर्ण कर आणि जाधव साहेबांच्या साहेबांच्या नावाचा जय जयकार होऊ दे. शिवहार हार पद्मावतीचा. जाधव साहेब असे नाचत वाजत गाजत तुझ्या भेटीला येतील विजय झाल्यानंतर, एवढंच लक्षात ठेव.
हे फुलं नाही, आत्ता पडलं हे फुल द्या.
आरतीचं ताट.
साहेबांच्या वेळेला पण असं काहीतरी घडतं नेहमी.
आई जन्य पद्मावती धबक विजय झाला आज. शिवहार हार. जन्य पद्मावतीचा चांगले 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 देव.
दिवस, दुसरी माळ आणि महाराष्ट्रात वातावरण कसं आहे आपणा सर्वांना आता परिचित आहेच. थोड्याच दिवसात, एक 4-2 दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. पण या आचारसंहितेची वाट न बघता आपल्या साहेबांचे, शिवसेनेचे मावळे सगळे अहोरात्र कष्ट घेतच असतात, मेहनत घेतच असतात. निवडणूक असो किंवा नसो, त्यांना काही फरक पडत नाही. पण हेच कधी कधी साहेब चुकतं आपलं. ज्यावेळी रणांगण येतं ना, त्यावेळी आपली ताकद थोडी कमी पडते आणि इतर वेळेला आपण ताकद जास्त खर्च करत असतो. तर आता या वेळेला तुम्ही साक्षात्कार तर आमच्या देवीचा आता बघितलाच, माझ्या डोळ्यानेही बघितला आणि कुणाला पुरावा पाहिजे असेल तर शूट पण त्यानं केलेलं आहे. जे फूल पडलं त्या माळेतून, ते गारानं ज्यावेळी घालत होते आमचे बुवा, त्यावेळी ते फूल पडलं, म्हणजे आईचा आशीर्वाद आहे. साहेब ज्या ज्यावेळी इथं आलेले आहेत, म्हणजे शाखा प्रमुख असल्यापासून मी बघतोय, त्या त्यावेळी परत येताना मोठं पद घेऊनच आलेले आहेत परत. अशा देवीची ख्याती आमच्या आहे आणि ती देवी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आपले सगळे हे तुम्ही एवढी मेहनत घेताय, त्याला नक्की फळ येणार आहे. आणि तुमचे हात बळकट करणे म्हणजेच आमच्या साहेबांचे हात बळकट करणे अशी अवस्था आहे. कारण आता खऱ्याची दुनिया राहिली नाही, तुम्ही सगळे बघताय. तर देवीनं आपल्या चमत्कार केलेला आहेच आणि तुम्हाला यश हे नक्की येणारच आहे. तर आमच्या धावपळीत आला एवढी काही कल्पना नव्हती. रुपेशला फोन आता 5 मिनिटापूर्वी आला. आम्हाला जास्त काही तयारी करता आली नाही. संध्याकाळी आमचा इथं एक सामूहिक भोजनाचा कार्यक्रम आता आम्ही शाल आणि श्रीफळ देऊन रुपेश शिंदे आमचे या, या, या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
फोन लागेल ना. चला.